शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी कसं चाललं आहे, काय चाललं आहे वातावरण? गरमी गरमी पाऊस, गरमी पाऊस. आता कुठे कुठे अवकाळी पाऊस. काल आपल्याकडे शिंपडला, म्हणजे एक दोन मिनटे शिंपडला. आपण आमच्या गावी महाबळेश्वरला वगैरे लागला पाऊस काय काय ठिकाणी, आणि कोकणात पण काय काय ठिकाणी लागला अवकाळी पाऊस. हा अवकाळी पावसाने होतं काय माहिती आहे का, जी बिचारी काय उन्हाळी पिकं असतात ते त्यांची नासाडी होते आणि गरमी देखील वाढते. तर असं मंडळी चालायचंच. निसर्ग आहे म्हणल्यानंतर निसर्ग आपल्याला आपल्याच गोष्टींचा रिप्लाय हे देत असतो, परतावा परतच देत असतो, रिफंड देत असतो आपल्याला. तर आता माणसाने समजलं पाहिजे कसं काय यातनं काय वाढलं पाहिजे किंवा वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे. तर असं मंडळी आज आपला व्हिडिओची सुरुवात झाली आहे. आपला नाश्ता तसं काय झाला आहे तरी पण आपण थोडंसं खातोय, भूक लागली म्हणून इकडे दूध घेतलं आहे, दूध आणि चपाती. तर चला या नाश्ता करू आपण थोडासा, सकाळी केला आहे तरी पण पुन्हा एकदा करू. या मंडळी जेवायला नाश्ता भले आज केला पण हे बघा आज समीक्षाने इथे बांगडा फिश आणलेला आहे. आपल्याकडे ऑलरेडी मोस्टली बांगडाच असतो. तर या जेवायला. हे काय आहे समीक्षा?
फणसाच्या गऱ्याची भाजी, फणसाची भाजी.
फणसाची भाजी. अच्छा, अरे वा वा, अरे वा, छान छान छान.
काकींनी बनवली गावच्या फणसाची. काकींनी सुकट टाकून मस्त केलेली भाजी भाजी.
तर चला या मंडळी जेवूया मस्त की. मंडळी आता जे आपण टोप घेतले होते ना मागे डिसेंबरमध्ये, ते आता घेऊन चाललो आता आपण.
अरे
दादांची गाडी आहे, आपल्या भागातलेच आहेत महाबळेश्वरचे, तर ते घेऊन चालले त्यांच्या गाडीने. ते आता नेऊन सोडतोय आपण तिथे. बघू, चला घेऊन जाऊ.
मला भीती वाटते.
समीक्षा चालली रस्त्याने वजं घेऊन, बिचारी काय माल विकायला चालले. समीक्षा काय घेऊन चालले? टोपा. बघा आता आम्ही आलो टोप घेऊन इथे असलप्यात. इथनं गाडी जाते दादांची, तर त्या गाडीमध्ये ठेवायला आलो तो. म्हणजे हा कसं आपल्याला जाताना जर आता ओझं आपल्याकडे कमी होईल, स्पेशल गाडी का करून जाणार, मग ते दादा नेत आहेत. चला आता त्यांच्यासोबतच पाठवूया. गाडी आली वाटतं. समीक्षा आणि तनु दक्ष इथे बसलेले, आता चालले झोपायला दोघं. आणि इकडे वातावरण बघा मंडळी, कसं आहे, काय दिसणार रात्रीचं, काहीच नाही. आताच मंडळी आलो आणि ऑफिसचं काम संपवलं, खालनं आलो, आपलं ते टोप द्यायला गेलेलो. तर मंडळी आपले आपण डिसेंबरमध्ये टोप घेतले होते आणि ॲक्च्युली आता आज देऊ उद्या देऊ आज देऊ उद्या देऊ करत करत ना मंडळी मध्येच राहिले, मध्येच भरपूर या डिसेंबरपासून ते आत्तापर्यंत मध्ये बरेच एक असा वाईट प्रसंग घडला, त्याच्यामुळे थोडंसं ते राहून गेलं, लांबणीवर पडलं. आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, काल आमच्या आटादेवीचा उत्सव होता, त्या उत्सवासाठी ॲक्च्युली खरं तर जायला पाहिजे होती ते, आपली ती भांडी ती घेतलेली, पण ती यावेळेला काही यूजला नाही आली, पण पुढच्या वर्षी नक्की येतील. कारण आम्ही आज उद्या आज उद्या करत ते राहून गेलं होतं आणि ॲक्च्युली देवाचं काम असं राहिलेलं बरं नाही वाटत, पण तरी पण ते आपण पाठवलीच भांडी. आणि आज तुम्ही मंडळी बघितलं, बऱ्याचशा आपण रील्स केल्या होत्या, 3 रील्स केल्या होत्या, पण काय माहिती मंडळी काय काय रील्स व्हायरल होतात, काय रील्स जास्त व्ह्यूज कोण बघत नाही, काय रील्स 2-3 व्ह्यूजच येतात, काय 10 येतात आणि काही हजाराच्या पलीकडे जातात, काय माहिती. तर मंडळी आज रील्स पण केल्या, बरं वाटलं, छान वाटलं. आणि चला आता झोपतो, कारण खूपच उशीर झालेला आहे. काल पण उशीर झाला होता, आज पण उशीर झाला आहे. तर चला आता झोपतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.